जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, पुणे नाशिक या महत्त्वाकांक्षी रेल्वे प्रकल्पाला गती देण्यासाठी माजी मंत्री छगन भुजबळ यांनी आवाज उठवला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार पुणे नाशिक हा महत्त्वाकांक्षी दोनशे पस्तीस किलोमीटरचा रेल्वे मार्ग दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा प्रस्तावित करण्यात आला होता त्यावेळी या प्रकल्पाचा खर्च सोळा हजार एकोणचाळीस कोटी रुपये होता. मात्र आता या प्रकल्पाला पाच वर्षाहून अधिक काळ झाला असून या प्रकल्पाच्या खर्चात वाढ झाली आहे. सुमारे पंचवीस हजार कोटी रुपयाचा हा प्रकल्प झाला आहे. तर या प्रकल्पाला लवकरात लवकर मंजुरी मिळवण्यासाठी तसेच प्रकल्पाचा पन्नास टक्के खर्च उचलण्यासाठी माजी मंत्री छगन भुजबळ यांनी आवाज उठवला आहे. तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती विस्तारात. India Middle East Europe Economic Corridor अंतर्गत Pune Nashik semi high speed railway मार्गाचा समावेश करून राज्य शासनाने या प्रकल्पाचा पन्नास टक्के वाटा उचलावा अशी मागणी माजी मंत्री छगन भुजबळ यांनी रेल्वे मंत्र्यांना केली आहे. तसेच माजी मंत्री छगन भुजबळ यांनी दिलेल्या पत्रात म्हटले आहे की राज्यातील ग्रामीण भागात विशेषतः अविकसित भागातील रेल्वे प्रकल्पांना गती मिळावी व लवकरात लवकर हा प्रकल्प पूर्ण व्हावे हा दृष्टिकोन समोर ठेवून राज्य शासनाने पुणे नाशिक रेल्वेचा पन्नास टक्के आर्थिक सहभाग देण्याचे धोरण स्वीकारले आहे. पुणे नाशिक हा दोनशे पस्तीस किलोमीटर लांबीच्या नवीन सेमी हायस्पीड रेल्वे मार्गाचे बांधकाम करण्यासाठी राज्य शासनाने महाराष्ट्र लोहमार्ग पायाभूत विकास कंपनी म्हणजेच महारेलची नियुक्ती करून आर्थिक सहभाग देण्यास मान्यता देण्यात आली होती. सदर प्रकल्प दोन हजार एकोणीसमध्ये सोळा हजार एकोणचाळीस कोटी रुपयाचा प्रकल्प होता. आता या प्रकल्पाचा खर्च वाढवून आता हा प्रकल्प सुमारे पंचवीस हजार कोटी एवढ्या एकूण प्रकल्प खर्च रकमेच्या जवळपास पोहोचला आहे. यामुळं या खर्चाचा पन्नास टक्के खर्च राज्य सरकारने उचलावा अशी मागणी त्यांनी प्रामुख्याने केली आहे. तसेच Pune Nashik semi high speed railway प्रकल्पासाठी महाराष्ट्र लोहमार्ग पायाभूत विकसित company Maharail Maharashtra railway infrastructure development कॉर्पोरेशनची नियुक्ती केल्यास रेल्वे नियमांचे पालन करीत प्रकल्पाचे नियोजन आणि अंमलबजावणी करण्याची संपूर्ण जबाबदारी राज्य शासन महारेलकडे सोपवता येईल. यामुळं ज्याचा सर्वाधिक फायदा पुणे नाशिक औद्योगिक पट्ट्याला होईल. शैक्षणिक आणि औद्योगिक दृष्टिकोनातून हा प्रकल्प अतिमहत्त्वाचा आहे. या प्रकल्पाचा शासनाने पन्नास टक्के वाटा रेल्वे मंत्रालयाला मंजूर करण्यापूर्वी अंतिम आखणी चाकण, राजगुरुनगर, मंचर, नारायणगाव, संगमनेर, सिन्नर, नाशिक असाच हा रेल्वे प्रकल्प व्हायला पाहिजे या संदर्भात त्यांनी मागणी केली आहे. तसेच माजी मंत्री छगन भुजबळ यांच्या मते पुणे नाशिक रेल्वे प्रकल्प जुन्या आराखड्यानुसारच व्हायला पाहिजे या संदर्भात त्यांनी आवाज उठवला आहे. Pune Nashik semi high speed railway प्रकल्पामध्ये प्रामुख्याने नारायणगाव येथील जी एम आर टी वेधशाळेच्या कार्यक्षेत्रातून हा प्रकल्प जात असल्याने अडथळा निर्माण झाला होता. यामुळं रेल्वे मंत्र्यांच्या मते Pune Nashik semi high speed रेल्वेचे आराखडा बदलून हा रेल्वेमार्ग पुणे, अहिल्यानगर, शिर्डी, नाशिक असा करण्यासाठी त्यांनी रेल्वे मंत्र्यांनी प्रस्ताव दाखवला होता. पण यावर त्यांचा विरोध असून त्यांच्या मते जर पुणे नाशिक रेल्वे प्रकल्प शिर्डी मार्गे नाशिकला गेला तर या प्रकल्पाचा ऐंशी किलोमीटरने अंतर वाढेल, तसेच प्रवासाचा कालावधी देखील वाढणार आहे. यामुळे हा रेल्वे मार्ग योग्य ठरणार नाही अशी भूमिका मंत्री छगन भुजबळ यांनी व्यक्त केली.
तसेच पुणे नाशिक रेल्वे प्रकल्प जर शिर्डी मार्गे गेला तर ऐंशी किलोमीटरने हा प्रकल्प वळसा घालून जात आहे. यामुळं सुमारे एक तासाचा कालावधी वाढणार आहे. यामुळं हा रेल्वे प्रकल्प फायदेशीर ठरणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. तसेच हा रेल्वे प्रकल्प महारेल्वेऐवजी मध्य रेल्वेमार्फत करण्याचे रेल्वेमंत्री यांनी जाहीर केले. सदर संरेखनामुळे पुणे नाशिक औद्योगिक पट्ट्यातील महा वाहतुकीसोबत प्रवासी वाहतुकीला देखील मोठा फटका बसणार असल्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी या पत्राद्वारे म्हटले आहे. तसेच मंत्री छगन भुजबळ यांच्या मते केंद्र सरकारने India Middle East Europe Economic Corridor अंतर्गत नाशिक वाढवण पोर्ट रेल्वेमार्गाचा फायनल लोकेशन सर्वे नुकताच मंजूर केला आहे. तसेच पुणे नाशिक रेल्वेमार्ग पश्चिम महाराष्ट्रातील कंटेनर मालवाहतूक मुंबई उपनगरीय रेल्वे सेवेला बायपास करून थेट नाशिक मार्गे वाढवण बंदराला जोडेल. यामुळं राज्यात शाश्वत पर्याय उपलब्ध असेल. तर एकंदरीतच मित्रांनो, माजी मंत्री छगन भुजबळ यांच्या मते पुणे नाशिक रेल्वे प्रकल्प जुना आराखड्यानुसार झाला पाहिजे, या संदर्भात त्यांनी आवाज उठवला आहे. याविषयी आपले काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, आमदार सत्यजित तांबे यांनी देखील पुणे नाशिक रेल्वेमार्ग जुना आराखड्यानुसार झाला पाहिजे या संदर्भात त्यांनी विस्तारात माहिती रेल्वे मंत्र्यासोबत दिली आहे. तर याविषयी अधिक माहितीसाठी डाव्या बाजूचा व्हिडिओ पहा. पुणे नाशिक रेल्वेच्या भूसंपादनाविषयी अधिक माहितीसाठी उजव्या बाजूची प्लेलिस्ट नक्की चेक करा. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.